काय रे नितीन?
अरे किती वेळ झालं, तू किती वाट बघतोय मी.
काय रे नितीन, एवढं घाई गडबडीत कशाला बोलावलं?
आता तुला तर माहिती कॉलेज संपलेलं, पण सुट्ट्या लागल्या, तू भेटत नाही कॉलेजला, तिकडे येत नाही श्रीगोंद्याला, मग कसं काय मी भेटायचं बरं? आणि माझ्या मनात आलो आता गर्लफ्रेंड आहे ना तू माझी, मग
आहे की, पण आता कॉलेज बंद असल्यावर कसं भेटणं होईल, तू तरी सांग बरं. आणि
म्हणूनच मी इकडं आलो. आता ही कोणाची लिंबूनी माहीत नाही मला, ही कोणाची काय येणार नाहीत ना लिंबू बिंबू गोळा कराय?
काय माहिती तू नाही दिसत तर नाही कोणी, पण असं बसणं बरोबर आहे का इथं? हां
बस ना, म्हणजे तुझ्याकडे येऊ वाटतं रे मला. काय
हे बघ, बोलायला बोलवलंयस ना तू इथं भेटायला, मग हे आले आले हे काय असं तुझं?
अरे किती दिवसांनी आलो, तू मला असं हाडतोड का करते?
हाडतोड नाही करत, बोल की जरा, दोन जरा गप्पा मार, कसे विचार.
मग कशी आहे तू? बरं कशी आहे तू, कशी?
ठीक आहे,
बरं तुम्हाला आले आले हक केलं नाही काही नाही. आ
थांब ना, बस की 5 मिनिटं.
काय झालं?
असं कसं रे तुझं?
आधी मला एक किस घेऊन देणार का?
ग बस, माझा मूड नाही
माझा हक्क नाही का?
आहे पण
एवढ्या दिवसात तुम्हाला काय विसरून गेली का पूर्ण? फोनवर बोलणं होतंय ना आपलं, मग त्यावेळेस कसं मला असे चिन्ह पाठवते ब ये भेटू म्हणते, आणि मग आता काय अडचण आहे?
हे बघ तुझं असं असं ऐकून तरी घे, मी नाही म्हणती का?
कशाचं नाही म्हणते, चल एक एक
हे बघा, ऐकत नाही का तू?
तू बोटन फिटन कमून करायला लागली मला तू असं.
अरे पण नाही आहे माझा मूड, समजून घेत जा ना कधीतरी.
अरे तू तुमचा मूड सांगून मोकळी झाली, माझं काय? माझ्या मूडचा विचार केला का? म्हणजे मग तुमचं तुझा मूड असले तर तू माझ्याजवळ येणार का? माझ्या मूडचं काय?
अरे ऐक ना, तसं नाही आहे, पोट दुखतंय माझं.
पोटाचा किसचा काय संबंध? किस घेऊन दे मला बाकी.
हे बघ, गप बस ना जरा.
तू अशी इतकं कुणीच नाही ना, तर आहे तर
हे बघ, अरे नितीन त्रास होतोय मला, तुला कळत नाही का रे? तुला दर महिन्याला सांगावं लागतं हा हे.
दर महिन्याला एक तर किती दिवसांनी आलो, 2 महिने झाले तुला, 2 महिन्याला काय सांगत तुला किस घेऊन द्यायचं का नाही मला? बरं घेऊन दे केला नका ना तसं करू.
गबस. हे बघ, तू असं चिडचिड करायला लावू नको काय मला.
एवढं लांब यासाठी आलो का? जाऊ का मी?
बस ना, बोलू नाही शकत. भेटायला आलं म्हणजे का तेच केलं पाहिजे?
बोलायला काय फोन हे आहे की एवढ्या जवळ येऊन असं जर तू ढकलीत असेल तर काय बस मी इथं, मग काय करते?
ढकलते का तू? बस की मग, काय सारखं असं अंगावर आल्यासारखं करतो?
अंगावर नाही आलो मी, फक्त किस दे म्हणतोय.
करू ना नंतर.
अरे मग काय लग्न करणार देणार होतं आहे का? मी चाललो, तू ना तुला काही कर, माझा तुझा काही संबंध नाही.
म्हणजे आता बोलायचं झालं तर फक्त फोनवर बोलायचं, आणि असं भेटायचं झालं की सारखी किस करायची का?
मग काय?
अरे नीती, समजून तरी घे. तुमच्या मुलांचं ना असंच असतं बघ, पोरीचं काय चाललंय काय नाही, तिच्या डोक्यात काय काही विचार नाही.
अरे ओढाताण करून इतक्या लांब आलो पोरा, तुमचं सांगून मोकळं झालं, माझं काय? माझा विचार कर ना तू उलसाक, मला फिलिंग आहेत नाही, मला काहीच सांगू नको, मी चाललो.
ऐक, अरे ऐक ना, तुला माहिती आहे का, तुला माहिती आहे का घरात काय काल काय झालं ते?
काय आता घरात काय झालं आपलं मला कसं कळेल मनाने? मी काय तुझ्या घरात काय ब्रह्मदेव काय तुला कळायला?
माहिती आहे का काल ऍक्सिडेंट झालाय दादाचा.
मग
मग काय, बेडवर पडलाय तो, सगळी ट्रीटमेंट सुरू आहे. आणि त्या मनस्थितीत असणार आहे का मी? तरी तू बोलावलं म्हणून मी धावत पळत आली, इतके दिवस भेटलो नाही म्हणून. आणि आले आले तुझं सुरू झालं, बोलायचं नाही, विचारायचं नाही, काय चाललंय, कशी आहे, सारखं आलं की किस दे, हक कर, असंच असतं का? एवढंच प्रेम असतं का?
अरे भावना असत्या, ह्या वयात नाही यायच्या तर कधी यायच्या असं कुणाला पण वाटतं.
हे बघ, आहेत ना, मला पण भावना आहेत, फिलिंग्स आहेत, पण काही वेळ काळ असतो ना. नसते कधी इच्छा तरी जबरदस्ती कशाला करून घ्यायचं सगळं?
अहो, मला
आणि तुला एवढं पण सांगितलंय, माझं पोट दुखतंय, त्रास होतोय, तुला माहीत नाही का पिरियड्समध्ये कसं होतं, मूड स्विंग होता, चिडचिड होते, आल्यापासून बोलते, पण नाही, मी एवढ्या दुरून आलोय, माझी काही फिलिंगच नाही का, कधी करायचं सगळं?
बरं जाऊन सॉरी चुकलं, किती बोलणार बस बस.
तू दरवेळेस असंच करतो बरं का,
नाही आता मला काय माहिती नाही एवढं, जाऊन चिडू नको आता.
असं नाही ना करणार परत.
बरं तू कधी येणार आता भेटायला मला?
जरा दादाचं बघू दे, त्याला बरं वाटायला लागलं ना की मग येईल.
हा नाही बघ ना, मी उलटी माझी काही मदत लागली तर मला सांग.
हम्म.
हं?
चालतं, नक्की येणार.
येणार ना नक्की? येऊ मग आता, कोणी मोकळं येण्यापेक्षा.
चल तिथपर्यंत सोड मला, मग जा.
हां.